नमस्कार, सगळ्यांचं खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीच्या या इन्स्टा लाईव्ह मध्ये. sun marathi वाहिनीवरील savali hoin sukhachi या मालिकेतील लाडकी जोडी आज आपल्यासोबत असणार आहे, राधा आणि विराजस, अर्थात अमेय आणि प्रतीक्षा. थोड्याच वेळात ते आपल्यासोबत जॉईन होत आहेत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत लोकमत फिल्मीच्या इन्स्टा लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे लोकमत फिल्मीच्या इन्स्टा लाईव्ह मध्ये.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार, कसे आहात
हाय.
नमस्कार नमस्कार, हॅलो.
दोघेही? मालिकेच्या निमित्ताने मिळालेली नवी ओळख, तुम्हा दोघांचंही खूप खूप स्वागत. आणि प्रेक्षकांनाही सांगतोय, आपल्याला जे जे पाहताय त्या सगळ्यांना सांगतोय, सन मराठीवरील आपली लाडकी मालिका savali hoin sukhachi आणि या मालिकेतील राधा विराजस आपल्या सोबत आहेत, अर्थात अमेय आणि प्रतीक्षा. तुम्हा दोघांचंही खूप खूप स्वागत.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
Yes, कशी सुरू आहे मालिकेची जर्नी आणि काय सुरू आहे सध्या सेटवरती? मालिकेला नवीन नवीन वळणं येत आहेत, प्रेमाचा प्रवास बदलतोय आणि दोघेही अगदी जीव ओतून काम करताय. कशी सुरू आहे मालिकेची जर्नी?
मला सगळ्यात पहिले हे नमूद करायला आवडेल की आमच्या दोघांचीही प्रमुख भूमिकेतली पहिलीच मालिका आहे आणि अशा भरपूर पहिल्यांदा घडणाऱ्या गोष्टी आमच्यासोबत घडतायत. तशीच अजून एक गोष्ट आहे की आपली प्रतीक्षा म्हणजे राधा, हिचं आजचं हे पहिलं इंस्टाग्राम लाईव्ह आहे.
क्या बात आहे.
त्यामुळे आज तिला आपल्या प्रेक्षकांना, तिच्या फॅन्सला तिला एक ऐकायला एक वेगळी मजा येणार आहे.
हो,
त्यामुळे आपण तर ह्या सगळ्यावर बोलूच, पण तिला काय वाटतंय ओव्हरऑल, तर ती सुरुवात करावी आणि लेडीज फर्स्ट म्हणून तिने सुरू करावं असं मला वाटतं.
अगदी अगदी अगदी. प्रतीक्षा, पहिलं लाईव्ह आहे आज तुझं.
हो. एकंदरीतच मला कळत नव्हतं काय कसं झालं, आउट झालं.
होऊ शकतं, होऊ शकतं.
चुकून कुणी एक्सेप्ट तर करत नाही ना, किंवा काही चुकीचं तर होत नाही ना. मला फार धाकधूक होतं कारण मी कधीच लाईव्ह गेलेली नाही.
अगदी.
हा, पण तुमच्या निमित्ताने आज मला लाईव्ह जाता आलं.
पण अगदी अगदी. पण अमेय, तुलाही विचारेन आणि प्रतीक्षालाही विचारेन की मालिका सध्या खूप वेगवेगळ्या वळणावरती आहे, प्रेक्षकांची पसंती मिळते आणि अर्थात तुमच्या दोघांसाठी हा प्रवास नवा आहे, कारण की सहाय्यक व्यक्तिरेखेतनं आता तुम्ही प्रमुख व्यक्तिरेखेत गेलेला आहात, त्यामुळे ती जबाबदारी आणि ते निभूतीनं काम करणं हे सगळं कसं एन्जॉय करताय आणि त्याचं दडपणही आहे का?
हो, एन्जॉय तर खूप करतोय, किंवा एन्जॉय करण्याची जी प्रोसेस असते ती तेवढ्यापर्यंतच मला असं वाटतं की ती तिथे राहते की आपल्याला नवीन काम मिळालंय, प्रमुख भूमिका मिळाली आहे, इथपर्यंत हे काम, ही बातमी पचवेपर्यंत मी ते खूप एन्जॉय केलं. पण त्याच्यानंतर हे जे जेवढ्या तास काम करावं लागतं त्याच्यात मजा खूप येते, पण खूप जबाबदारी असं वाटतं. जेवढं सहाय्यक काम करताना जबाबदारी तेवढी वाटत नव्हती किंवा ती एवढी अंगावर येत नव्हती. आता रोज इथे येताना सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी पॅकअप होईपर्यंत एक खूप दडपण पण असतं की आपल्याला चांगलं काम तर करायचंच आहे, पण आपल्यावर जबाबदारी पण भरपूर आहे.
पण तीच एक मजा आहे की जबाबदारी आल्याशिवाय काम करायलाही मजा येत नाही. त्यामुळे आम्ही दोघंही खूप छान, आम्हाला मोटिवेट झालोय, आम्हाला काम करायला मजा येते. नाशिक सारख्या शहरात याचं मालिकेचं शूटिंग होतंय, त्यामुळे वातावरण छान आहे. दिग्दर्शक फारच कमाल आहेत, अमित छल्लारे सर, आमचं प्रोडक्शन चांगलं आहे, त्यामुळे एकंदरीतच सगळं जुळून आल्यामुळे मजा खूप येते काम करायला.
अगदी. आणि नाशिक म्हणजे मला असं वाटतंय की अमेयच्या जिव्हाळ्याचा विषय असेल नाशिक म्हणजे, अर्थात तुझं गावही आहे.
हो हो हो, माझं गाव आहे नाशिक आणि भरपूर वर्षांनी इतके दिवस नाशिकमध्ये राहायला मिळते. ह्या क्षेत्रात काम करत असताना आपल्याला मुंबई पुणे असंच नेहमी वाटत असतं, पण या मालिकेच्या निमित्ताने मला आपल्या क्षेत्रातही काम करता येते आणि आपल्या गावात राहून काम करता येते, त्यामुळे एक खूप
क्या बात है, क्या बात. पण आता तू नाशिकचं म्हटल्यानंतर या सगळ्या नाशिक वगैरे फिरवतो की नाही? कुठे पंचवटी घाटावरती वगैरे घेऊन जातो की नाही?
<laughs>
तेव्हा प्रतीक्षा नाही म्हणतीये.
काय नाही,
<laughs>
आम्ही तर वाट बघतोय की सुट्टी असेल तेव्हा आम्ही म्हणेल की चला आम्ही तुम्हाला.
हा, म्हणजे फिरवलं पाहिजे ना नाशिकमध्ये तुम्हाला.
मग काय, मग काय फिरवलं पाहिजे. काय कधी फिरवणार आहेस?
आता सगळे मुंबई पुण्याचे कलाकार नाशिकच्या थंडीला ॲक्लमटाईज होत आहेत,
हो. काय
तर त्यांना इतक्यात लवकर, तर त्यांच्या तब्येतीची काळजी म्हणून म्हटलं थांबा, तुम्ही आधी स्थिर व्हा, नाशिकची थंडी समजून घ्या, मग आपण फिरू.
Thank you Bonde.
अगदी.
आणि शूटिंगच्या निमित्ताने फिरणं होतंय भरपूर. शूटिंगमुळेच आम्ही बऱ्याच नाशिकमधल्या चांगल्या चांगल्या ठिकाणी शूट करायला गेलो. तसाच एक मुद्दा जो आपला आहे, परवा आम्ही आपला जो घाट आहे,
हा, गोदावरी.
गोदावरी पंचवटीतला जो रामकुंड जो घाट आहे तिथे आमचं सिक्वेन्स झाला, तर त्या निमित्ताने आम्ही 1-2 दिवस तिथे होतो. त्यामुळे शूटिंगच्या निमित्ताने जेवढं काही फिरणं झालं आता तेवढं झालंय, बाकी काय आता करायचंच आहे काम, त्यामुळे एकदमच सगळ्याची गोष्टी अशा मांडल्या तर मजा नाही, त्यामुळे हळूहळू एक एक सरप्राईजेस काढू नाशिकमधले.
पण आता मुंबई आणि पुण्यामध्ये तर एवढी काही थंडी जाणवत नाही, निदान मुंबईत तरी ती एवढी जाणवत नाही. नाशिकला थंडी आहे का किंवा वातावरण कसं आहे सध्या नाशिकचं?
हो, नाशिकला
आहे.
आता ही शाल घालून बसले त्यामुळे हिनीच बोलावं असं मला वाटतं थंडी.
हा, म्हणून मी विचारलं की ती शाल वगैरे घेऊन बसली आणि जवळपास आता म्हणजे मावळत आलंय आता.
हो हो हो, नाही, नाशिकमध्ये आहे थंडी, पण सध्या या 2 दिवसात काही फार नाही. पण आम्ही गोदाघाटला गेलो तेव्हा आम्ही खूप शूट केलं, म्हणजे एक संध्याकाळपासून तर अख्खी रात्रच, म्हणजे आम्ही 5-5:30ला तिथे गेलो आणि दुसऱ्या दिवशी 5ला पहाटे आमचा पॅकअप झाला. सो तिथली थंडी अनुभवल्यानंतर गोदाघाटची, बाकी थंडी माझ्यासाठी खूप फिकी आहे.
<laughs> आणि पण प्रतीक्षा, अमेय जसं म्हणाला की अमेय नाशिकचाच आहे, तसं तू मूळची नाशिकची आहे, मुंबईची आहे, पुण्याची आहे, कुठली आहे आणि तुला आता नाशिक कसं वाटतंय?
<laughs> नाही, मी मूळची या तिन्ही भागांमधली नाही, मी मूळची अमरावतीची आहे, विदर्भाची.
क्या बात.
हा, अमरावतीमध्ये धामणगाव रेल्वे म्हणून तालुका आहे, मी प्रॉपर तिथली आहे. पण कामाच्या निमित्ताने मुंबईला आणि आता पहिल्यांदा नाशिकला आले कामासाठी.
वा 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 वा.
नाशिक पण मी पहिल्यांदा एक्सप्लोअर करते.
पण आता अगदी आता sun marathi तुमची सिरियल आहे savali hoin sukhachi, कसं तुमचं टीम बॉन्डिंग आहे, कसं तुम्ही एकमेकांसोबत वावरताय, तुमची टीम कोण कोण आहे, सहकलाकार कसे आहेत, सेटवरची गमती जमती काय धमाल सुरू आहे सध्या? आणि तुम्ही हे म्हणजे अर्थात आपण त्या सेटवरती घरापेक्षा जास्त आपण सेटवरती वेळ घालवतो, त्यामुळे तुमची आपापसातली बॉन्डिंग कशी आहे आणि कसं एन्जॉय करताय?
सांगा मी तुम्ही.
नाही, सांग सांग.
<laughs>
ते मी बोलायला लागलो की मग थांबणं, बोल बोल.
अरे काय, मी पण जॉईन होते तुला. काय मस्त आहे, छान आहे, मजा येते. कारण जसं अमेय पण बोलला सुरुवातीला की म्हणजे आता सुद्धा आहेच दडपण, कारण आम्ही प्रमुख भूमिकेत पहिल्यांदा काम करतोय, त्याच्यामुळे कशी टीम असेल, कारण शो आधीपासून सुरू होता, आम्ही मिडवे <laughs> जॉईन झालोय, ताट वाढून ठेवलेलं होतं, आम्ही जॉईन झालोय, नवीन प्रवास एक सुरू झालेला आहे.
अगदी
सो ही टीम, या टीमचं बॉन्डिंग ऑलरेडी झालेलं होतं, पण जेव्हा तुम्ही एक नवीन म्हणून त्या ह्याच्यामध्ये इन होता, त्या शो मध्ये, त्या टीम बरोबर, तेव्हा एक असतं की आपण मिक्स होऊ की नाही याच्यामध्ये, किंवा ते समजून घेतील की तुम्ही आपल्याला.
बरोबर
या बऱ्याच काही गोष्टी होत्या असं की कसं होईल ऍडजस्ट, नवीन शहर, नवीन लोक, कारण मुंबईमध्येच काम केल्यामुळे तो एक कम्फर्ट झोन झाला होता.
झालं होतं.
पण शहराच्या बाहेर जाणं, आपले फ्रेंड्स सोडून इकडे येणं, सगळं नवीन, टीम नवीन, काम नवीन, सगळं करून पण मला ते जे दडपण होतं ते जरा कमी झालं इकडे आल्यावर, कारण डिरेक्शन टीम आहे, प्रोडक्शन टीम आहे, ती खूप चांगली आहे, सपोर्टिव्ह आहे, अंडरस्टँडिंग आहे.
खरंय. कमी झालं.
आणि जसं की अमेय म्हणाला की खूप तासन तास जसं काम चालतं, प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी आम्ही तासन तास मेहनत घेतो आणि आम्हाला फार आनंद आहे त्या गोष्टीमध्ये. मेहनत घ्यायला आम्ही कायमच सज्ज असतो.
अगदी अगदी.
आणि हा, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये पण एक मजा येते काम करताना. आम्हाला इतकं तास काम असूनही आम्ही जातो. आता आम्ही आज सकाळी पहाटे 5 वाजता आलोय आम्ही. 5 वाजतापासनं मस्त शूट करतोय, मजा करतोय, छान करतोय.
क्या बात.
परत 5 वाजता लाईव्ह पण आलोय आणि त्याच एनर्जीने बोलतोय.
अगदी.
आणि ही एनर्जी टीमची आहे सगळी, या टीममुळेच ही एनर्जी येते.
आणि खरं आणि खरंय. आणि शेवटी आवडतं काम करायचं म्हटल्यानंतर ती एक ऊर्जा आपसुकच आतून येते.
मस्त.
अमेयच्या बाबतीत तर मला माहिती आहे, आम्ही ओळखतो, आम्ही नाटकवाले असल्या कारणानं आम्ही एकमेकांना ओळखतो, पण तू पण थिएटर करून आली आहेस की कसं, म्हणजे तुझं सिरियल मधलं पदार्पण कसं झालं?
हा हा.
म्हणजे अमेय तर नाटक, प्रायोगिक रंगभूमी, व्यावसायिक आणि असं सगळं अमेयने प्रवास केलाय, मग मालिका, तर तुझा प्रवास मला जाणून घ्यायला आवडेल या निमित्ताने की सिरियल पर्यंत कशी पोहोचलीस तू?
मी तिकडे अमरावतीला असताना मी थिएटर करायचे तिकडे. तिकडे थिएटर केलं, काही नाटकं केली, व्यावसायिक नाटकं केली तिकडे. आणि त्याच्यानंतर मला तिथून कळलं की या नाटकामध्ये शिक्षण सुद्धा आहे असं मला कळलं. म्हटलं अरे वा, हे तर बेस्ट आहे, हे आपल्याला आवडतं, याच्यामध्ये शिक्षण सुद्धा आहे. मग शिक्षण घ्यायला मुंबईत जावं लागतं, मग ती मुंबईला यायची धडपड, कन्व्हिनियन्स, सगळ्या गोष्टी, घरच्यांना कन्व्हिन्स करणं, सगळं करून मुंबईला आले. ऍडमिशन घेतली थिएटर आर्ट्सला, शिक्षण, नाट्यशास्त्रामध्ये शिक्षण घेण्यासाठी. मग त्याच्यानंतर ते शिक्षण झालं, मग त्याच्यातच नाटक, मग परत नाटक करत राहिले. मग त्याच्यानंतर स्क्रीनवर काम सुरू केलं आणि मग ती जर्नी माझी 2020-21 पासून माझी स्क्रीन जर्नी सुरू झाली. त्याच्या आधी मी थिएटर करायचे 20-21 पासून.
क्या बात है, क्या बात है.
आणि गेल्या वेळेस अमेय आणि मी सोबत काम केलं मागच्या वर्षी.
हा, मला मगाशा तुमच्या मुद्द्यावर हाच एक मुद्दा पण ऍड करायचा होता की फॉर्च्युनेटली असं झालं की ह्याच्या आधीची जी मालिका होती त्याच्यामध्ये आम्ही दोघं होतो.
हा.
हो,
त्यामुळे काय झालं, ह्या मालिकेचं नवीन पर्व सुरू झाल्यामुळे आर्टिस्ट सोडले, कलाकार सोडले, तर सगळं इतर युनिट पहिल्यापासून एक तेच आहे, फक्त आम्ही नवीन होतो.
करेक्ट.
तर जेव्हा सगळेच अख्खी मालिकेची टीमच नवीन असते तेव्हा काही जेलअप व्हायला किंवा बॉन्डिंग वाढवायला तसा काही हे लागत नाही. पण इथे आल्यावर बाकी सगळे एकमेकांना ओळखतायत, फक्त आपणच एकमेकांना ओळखत नाही, अशी परिस्थिती होती. पण फॉर्च्युनेटली असं झालं की आम्ही सुद्धा आधी एकमेकांना ओळखत होतो.
काम केलं.
हो.
हा, त्यामुळे दुधात गुळाचा खडा टाकल्यावर ते कसं पटकन विरघळलं जातं. म्हणजे याच्यात आमचं नाही, इतर 60-65 लोकांचं जास्त श्रेय की त्यांनी आम्हाला सामावून घेतलं.
हो हो, खरंय खरंय.
आणि याच्यात आमचे निर्मातेही आले, त्यांचा प्रचंड सपोर्ट आम्हाला मिळाला, राणे सर आणि बेंडे सरांचा.
हम्म.
त्यामुळे असं एकदम इझिली बॉन्डिंग झालं, सगळी टीम आपलीशी वाटायला लागली, कुटुंब तयार झालं. हार्डली 5-10 दिवसात आमचं सेट झालं होतं सगळं.
हो.
अमेय, प्रतीक्षाने तर सांगितलं, मला असं वाटलं की तुझ्या थिएटर जर्नी विषयी मला माहितीये, पण आपल्याला तुला ऐकायला बरीच लोक आले आहेत, मला तुझ्याही जर्नी विषयी ऐकायला आवडेल. म्हणजे अर्थात प्रतीक्षा बोलली तसं तूही तुझ्या जर्नी विषयी थोडक्यात सांगावं, म्हणजे त्यानिमित्ताने सगळ्यांनाच कळेल की अमेय कुठून कसा प्रवास करून आलाय.
हो, मी नाशिकमध्ये असताना 10वी शाळेमध्ये तर नाटकात वगैरे भाग घ्यायचो, पण तेव्हा काय असं हे नव्हतं, गणपती शाळा वगैरे वगैरे. मग त्याच्यानंतर 11वी 12वीत मी नाशिकमधल्या काही संस्थांकडनं राज्यनाट्य स्पर्धा केली. मग तिथून पुढच्या शिक्षणासाठी पुण्याला गेलो. पुण्याला गेल्यावर काय, पुण्यात तर नाटकाचं सगळं वातावरण आहेच, त्यामुळे परत दुधात गुळाचा खडा सर तसंच झालं.
खरं.
मग पुण्यात एकांकिका स्पर्धा, पुरुषोत्तम, फिरोदिया, बरंच काय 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 असं करत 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 तो प्रवास सुरू झाला. मग एकात ना एक, एकात ना एक, एकात ना एक, एकात ना एक. पण त्याची गंमत ही आहे की एक गोष्ट मी पाळली आहे की आपण मालिका करतो,
अमेय, आवाज गेला तुझा. अमेय, आवाज गेला. अमेय, पुरा परत बोलशील? आवाज गेला, आवाज म्यूट झाला I guess. हा, येस येस, आता येतोय.
ओके, सो मी हे सांगत होतो की आपण नाटक करतो, सिनेमा करतो, मालिका करतो, OTT सध्या जोरात चालू आहे, पण नाटक मला नेहमीच करत राहावंसं वाटतं आणि नाटकाबरोबरचा आपला टच कधी सुटू नये अशीच इच्छा मला होते.
खरंय
त्यामुळे मला जेव्हा जेव्हा वेळ मिळतो, नाटकांचे प्रयोग चालूच असतात, तर नाटकाला मी एक थोडंसं सर्व्हिस सेंटर समजतो की जिथे आपली ऑइलिंग होते, आपलं डागडुजी होते, सगळं परत जी हवा शिरलेली असते ती परत आपण रुळावर येतो, एक स्मूथ होते आपली गाडी.
खरंय, क्या बात.
त्यामुळे एक थिएटरचं एक वेगळी अटॅचमेंट आहे, त्यामुळे ते नेहमी चालू राहणार.
अगदी. आणि मला असं वाटतं की आजच्या लाईव्ह मध्ये खूप तुमचे फॅन्स पण आहेत, खूप कमेंट येत आहेत, खूप कौतुक होत आहे की तुमची जोडी आम्हाला आवडतीये, तुमचं काम आवडतंय, तुमची मेहनत दिसतीये, तुमच्यातलं प्रेम जे फुलतंय ते आवडतंय, अशा खूप पद्धतीच्या कमेंट आहेत. पण अमेय, आता मालिकेला काय वळण लागणार आहे आणि तुमच्यातलं बॉन्डिंग पडद्यावरती कसं फुलताना दिसणार आहे? कारण की शेवटी प्रेक्षकांना उत्सुकता असते की हिरो आणि हिरोईन कधी एकत्र येत आहेत, त्याच्यासाठीच हा मालिकेचा अट्टहास असतो. तर तुमच्या नात्याविषयी आता लोकांची उत्सुकता वाढली, आता तुमचं नातं कसं बदलत जाणार आहे?
नातं तर बदलणार आहे आमचं, विराजस आणि राधाचं नातं खूप चांगलं वळण घेणार आहे, ते खूप इंटरेस्टिंग वळण घेणार आहे. म्हणजे हे फक्त मी लोकांना सांगायचंय, त्यांनी मालिका बघायची असं अजिबात बोलत नाही.
खरंय.
मालिका करत असताना कधी कधी आपल्याला असं वाटतं की काहीतरी चांगलं लिहून यावं, काहीतरी मस्त आपल्याला काम करायला मजा येईल असा ट्रॅक. प्रेक्षकांना तर ते आवडतंच, तो नंतरचा भाग झाला, पण आम्हालाच जर आवडलं तर आमच्या आवडीचं आम्हाला मजा येईल असं काहीतरी वळण आता मालिकेमध्ये येणार आहे. मी आता ते सांगत नाही कारण मग त्याच्यात हा, पण खूपच इंटरेस्टिंग गोष्ट बांधण्यात आलेली आहे.
अगदी अगदी
खूपच वेगळे धागे दोरे आणि खूप वेगवेगळ्या ठिकाणी कनेक्शन्स आहेत वेगवेगळी. तर ते असं सगळं आता ते फिरणार आहे आणि लवकरच फिरणार आहे, ह्या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात ते बघालच तुम्ही.
अगदी.
पण मला स्वतःला खूप मजा येते आणि हो, प्रेक्षकांच्या मनासारखं पण होणार आहे. ते कसं होणार आहे, त्यासाठी काय काय करावं लागणार आहे, काय नाही करावं लागणार आहे, ते आपण सगळे बघूच यात. पण एवढं मात्र मी खात्रीने सांगतो की जबरदस्त वळण येणार आहे मालिकेत.
अगदी. अर्थात सगळ्यांना त्याची उत्सुकता आहे. मला अमेय तुलाच विचारायला आवडेल, तू कॅरेक्टर तुझं आहे की एका तू श्रीमंत घरातला आहे, म्हणजे काय म्हणतात की उद्योगपती कुटुंबातनं तू येतोयस आणि तरी तुझा स्वभाव खूप हळवा आहे, खूप प्रेमळ आहे, असं सगळं तुझं नरेटिव्ह आहे. तर त्याच्यासाठी तू काही रेफरन्स घेतलेस का, किंवा त्याचं, किंवा ठीक आहे मी आहे तसा, मी पण तसा कनवाळूच आहे, तर ते म्हणजे भूमिकेचं काय केलंस, अभ्यास कसा केलास?
खरं सांगायचं तर मी जेवढा अभ्यास करायला हवा तेवढा अभ्यास अजून तरी केला नाही, कारण तसा वेळ मला मिळाला नाही. आणि मला असं वाटलं की ही माणसं मी लहानपणापासून इतक्या माझ्या बघत आलोय, आपल्या समाजामध्ये आपण नेहमी बघत असतो, तर आपल्याला नेहमी असंच वाटतं की श्रीमंत म्हणजे किंवा पैसेवाले म्हणजे माजलेलेच असतील किंवा त्यांना मनच नसतं ते समाजावर जाचच करत असतात. तर मी अशी बरीच उदाहरणं माझ्या खूप जवळनं काही समाजात बघितलेली आहेत, त्यामुळे मला तसं काही फार करावं लागलं नाही.
करेक्ट.
मला एवढंच डोक्यात ठेवायचं होतं की आपण पैशाने श्रीमंत आहोत, पण आपलं जसं मन आहे खऱ्या आयुष्यात मी जसं अमेय म्हणून आहे, आपल्याला तसंच फक्त प्रेझेंट व्हायचंय. म्हणजे ते काम करताना पण नॅचरल वाटतं, नॅचरली ते करता येतं.
क्या बात.
नाहीतर मग काहीतरी करायला गेलो की ते सिरियल माध्यमामध्ये गडबड व्हायची शक्यता असते अभिनयाच्या दृष्टीने.
खरंय
त्यामुळे मी तेवढं ते नॅचरल ठेवायचा प्रयत्न केला, तेवढं ठेवावं म्हटलं. आणि बाकी श्रीमंत काय गरीब काय, मनाने चांगलं राहायचंय असं आहे.
क्या बात है, क्या बात है, अगदी.
श्रीमंत आहे म्हणून 5 पोळ्या देऊ, गरीब असतो तर अर्धी पोळी दिली असती, पण त्याच्यात मनाचा काही संबंध नाही. इतकंच माझ्यासाठी सोपं होतं ते.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है अमेय. अमेयने जसं विराजची जर्नी सांगितली, मला प्रतीक्षा तुझ्याकडून ऐकायला राधाविषयी ऐकायला आवडेल, कारण की राधाचंही कॅरेक्टर खूप वेगळं आहे, तिच्या आयुष्याला एक वेगळी छटा आहे. मला तुझ्याकडनं राधाविषयी ऐकायला आवडेल.
राधा पात्राची भूमिका जेव्हा आली माझ्याकडे आणि जसं अमेय म्हणाला की वर्किंग करणं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, तसंच अजून माझाही अभ्यास सुरूच आहे. कारण जेव्हा एक नवीन स्क्रिप्ट येते, नवीन स्टोरी येते, कारण आता बिल्टअप होते स्टोरी, तेव्हा मला प्रत्येक याच्यात राधाची एक नवीन छट दिसते. राधा प्रत्येक वेळेस ग्रो करते, प्रत्येक वेळेस वेगळा एक स्टँड घेते. राधा कधी बोलताना ती अडकते मध्ये मध्ये, ती शब्द विसरते. तर तिच्या ह्या गोष्टी, तिचं मन खूप स्वच्छ आहे. आणि राधा आणि प्रतीक्षामध्ये फक्त एकच गोष्ट कॉमन आहे जी मला फार आवडलेली आहे. म्हणजे बऱ्या आहेत काही गोष्टी असतातच, प्रत्येक जे आपण पात्र करतो त्याचा आणि आपलं काहीतरी छटा असतात ज्या एक असतातच.
अगदी साम्य.
Right right. तर त्या याच्यामध्ये एक हे आहे की दोघींचं मन स्वच्छ आहे.
क्या बात है. आणि कदाचित मग मला असं वाटतं की तुमच्या दोघांच्या मालिकेतलं हा
आम्ही साफ मनाचे आहोत, आमचं सोन्याचं मन आहे. आणि जसं आणि राधाकडून आणि बरंच शिकण्यासारखं पण आहे, जी प्रतीक्षा शिकते हळूहळू बऱ्याच गोष्टी आहे. हिंमत कधी सोडायची नाही, कितीही हालाखीची परिस्थिती आली तरीही हिंमत सोडायची नाही. कितीही जेव्हा असं वाटलं ना हरलं नाही तरी पण आहे की नाही, मॅजिक आहे. आणि हा एक संदेश मी राधाच्या माध्यमातून स्वतःला सुद्धा देते. आणि राधाची जर्नी, त्याचा कॅरेक्टरचा अभ्यास आणि बऱ्याच गोष्टी म्हटलात तर जसं की आता मी पण शिकतेच आहे राधाला, मी पण आत्मसात करण्याच्या त्या प्रोसेसमध्येच आहे राधाला.
करेक्ट
तर हळूहळू हळू जसं की, आणि मला सुद्धा हे सांगण्यात आलं, तू जशी आहे तशीच राहा, फेक काही नाही किंवा एक्स्ट्रा काही करायची गरज नाही.
करेक्ट. आणि मला असं वाटतं की अर्थात राधा आणि विराजचं मन सोन्यासारखं आहे. कदाचित हाच एक कॉमन धागा असेल तुम्हा दोघांना एकत्र आणण्याचा, कारण की दोन निर्मळ मनाची माणसं एकत्र येत आहेत. अमेय, जाता जाता मला तुझ्याकडे यायचंय. नाशिकचा आहेस असं तू सांगितलंस, त्याचं काय म्हणतात ते तू एन्जॉय पण करतोयस, पण नाशिकमध्ये, नाशिक हे खरं तर महाराष्ट्रातलं एक खूप मोठं प्रेक्षणीय स्थळ आहे, ऐतिहासिक स्थळ आहे. नाशिकमधलं असे कुठलं ठिकाण आहे की जिथे तुला ती जागा आवडते, म्हणजे ती कुठली असू शकते? हा, अशी कुठली जागा आहे जी तुला खूप आवडते, जिथे तुला कधी जायला आवडतं, आणि नाशिकमधली एक खाण्याचं ठिकाण असं जे प्रत्येकाने एक्सप्लोर करायला हवं?
अरे बापरे, हे दोन्ही प्रश्न फारच मजेशीर आणि फारच कठीण वाटतात मला, कारण मला नाशिक हद्द सुरू झालीच की कुठेही बसलो, गाडी थांबवून 5 मिनिटं बाजूला, तरी तेवढीच शांतता आणि तेवढंच छान वाटतं.
एक सेकंद.
वा,
पण मला नाशिकमध्ये सगळ्यात जास्त आवडणारा भाग म्हणजे जे जुनं नाशिक आहे, जिथे आपली रामभूमी ज्याला आपण म्हणतो, मग तपोवन असेल, पंचवटी असेल, गंगा घाट असेल, हे जे जुनं नाशिक आहे जिथे जुने वाडे बघायला मिळतात, जुनी संस्कृती बघायला मिळते, तो जुना नाशिकचा भाग मला प्रचंड आवडतो.
खरंय.
आणि दुसरं त्र्यंबकेश्वरचं आपलं मंदिर आणि त्याच्या आजूबाजूचा तिकडचे पर्वत, तिकडे काही 2-4 छान छान किल्ले आहेत.
वा, महादेवाचं.
तर ह्या गोष्टी मला प्रेक्षणीय स्थळ म्हणून खूप आवडतात नाशिकमधली. आणि खाण्याचं सर, नाशिक म्हणजे माझ्यासाठी तरी नाशिक मिसळ हे एक समीकरण म्हणू शकतो.
खरंय.
आणि मिसळ, नाशिकमधली मिसळ खरंच खूप छान आहे आणि ती त्याच्यासाठी मला कुठल्या ठिकाणांची नावं सांगायची गरज नाही. नाशिकमध्ये तुम्ही कुठेही मिसळ खाल्लीत तरी ती तुम्हाला आवडेलच. पण मी माझ्या आवडीचं एक ठिकाण सांगतो. नाशिकमध्ये मखमलाबाद नावाचा एक भाग आहे.
हो,
तर मखमलाबादमध्ये एक सुदर्शन मिसळ नावाची मिसळ मिळते. तर जे आत्ता जे लाईव्ह बघतायत त्यांच्यापैकी जर कोणी नाशिकला आलं तर नक्की मखमलाबादला जा आणि सुदर्शनची मिसळ नक्की खा. हो, आपण जाऊ, आपण सगळे.
अगदी. हा, मला आता तिथेच यायचं होतं.
आधी मला खायला दे, मी त्याला बोलणार.
हा,
आधी मला घेऊन जा, मग मी तिथून लाईव्ह जाणार.
अगदी
जेव्हा मला घेऊन जाईल मी तिथून लाईव्ह जाणार आणि प्रेक्षकांना दाखवणार की बघा हा बोलला ना आपण जाऊ, हा राहिला याच्या शब्दावर ठाम.
अगदी. मला असं वाटतं की आता इन्स्टा लाईव्हचा शेवट यानेच व्हायला हवा की अमेय, आता तू प्रतीक्षाला कमिटमेंट द्यायची आहेस की आता सुदर्शन मिसळला तू तिला घेऊन जाणार आहेस आणि अर्थात तो फोटो शेअर करशीलच आमच्यासोबत. तुम्हा दोघांनाही आणि sun marathi तुमची जी मालिका आहे savali hoin sukhachi, या संपूर्ण टीमला आणि तुम्हा दोघांना विशेष करून खूप खूप शुभेच्छा.
हा,
तुमचे खूप चाहते येत आहेत, तुम्हाला हाय करतायत, तुमचं कौतुक करतायत.
Thank you so much.
thank you.
असंच तुमचं कौतुक होत राहो आणि मालिका खूप जास्त चालो, लोकप्रिय हो, हीच सदिच्छा.
Thank you. मला एक फक्त छोटंसं बोलायचंय.
Thank you so
बोल बोला.
आपली savali hoin sukhachi ही मालिका इतकी वर्ष, 1-1.5 वर्ष रात्री 9 वाजता लागत होती sun marathi वर, पण आता त्या मालिकेची वेळ बदलली आहे आणि ती मालिका, आपली मालिका savali hoin sukhachi ही मालिका आता 10:30 वाजता लागते.
much.
तर जे प्रेक्षक आधी 9 वाजता बघत होते त्यांना मला ही कळकळीची विनंती आहे की 10:30 वाजता पण तुमचं प्रेम असंच मालिकेवर असू द्या
ओके.
Yes.
आणि आपण भेटत राहूयात.
अगदी अगदी. आणि राहणार ते प्रेम, कारण की प्रेक्षकांच्या ज्या पद्धतीने प्रतिक्रिया येत आहेत, ज्या पद्धतीनं प्रेम मिळतंय, अगदी लोक म्हणतात की तुम्ही रोज लाईव्ह आलात, रोज गप्पा केल्या तरी आम्हाला चालतील, इतकं तुमच्यावरती प्रेम आहे. आणि हेच प्रेम कदाचित तुम्हाला ही मालिका अजून पुढे घेऊन जायला मदत करेल. आणि अर्थात 10:30 वाजता सुद्धा लोक येतील, sun marathi ऑन करतील आणि savali hoin sukhachi ही मालिका पाहतील, राधा विराजसवर प्रेम करतील. अमेय आणि प्रतीक्षा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you sir, thank you so much.
Thank you sir. Thank you sir.
मजा आली. Thank you,
Yes, thank you Amey, thank you Pratiksha.
Yes, bye.
bye. आणि प्रेक्षकांना आपण गप्पा मारायला एक वेगळा लाईव्ह नक्की करूयात परत.
Thank you.
नक्की नक्की.
Yes.
Thank you.
Bye bye.
Yes.